मित्रांनो, चैत्र महिन्यातला साडेतीन मुहूर्त म्हणजे कोणता सण, हाच आहे आजचा माझा प्रश्न. विचारूया, बरीच मंडळी आहे तिथे. चला मला सांगा, चैत्र महिना माहिती आहे? कुठला महिना आहे हा?
चैत्र marathi महिन्यातला पहिला महिना.
marathi महिन्यातला पहिला महिना. या महिन्यात कोणता असा सण असतो जो साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो?
गुढीपाडवा.
गुढीपाडवा. अरे वा, बरोबर उत्तर दिलंय. बरोबर आहे.
हा.
काय काय करतो या दिवशी?
मला एवढं काय मराठीचं माहित नाही. आपण ऑफकोर्स त्याच्यावरती एक कळस असतो, त्याला नवीन वस्त्र घातलं जातं.
तांब्या काठ्या असतात.
क्या बात आहे. चला, हाच प्रश्न अजून आपण काही मंडळींना विचारूयात. नाव सांग तुझं. अक्षरा. अक्षरा, मला सांग, चैत्र महिन्यातला कुठला सण साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो? अरे, तुझं नाव?
आदित्य.
आदित्य, मला सांग, चैत्र महिन्यातला कोणता सण साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो?
गुढीपाडवा.
गुढीपाडवा. अरे वा, याला पण उत्तर माहिती आहे. क्या बात आहे. काय करतो या दिवशी आपण?
गुढी उभारतो.
ते मलाही माहिती आहे, पण ती गुढी का उभारतो, अजून काय काय करतो?
नाही माहिती.
पण या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय. चैत्र महिन्यातला गुढीपाडवा हा सण म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक असतो.